नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण?
मित्रांनो,
तर बघा, हा आहे माझा भाऊ, तुम्हाला माहितीच आहे. आणि तर तुम्ही म्हणसाल हा काय अवतार केलेला आहे. आणि अतिशय म्हणजे काल खूप ऊन होतं आणि परवा दिवशी पाऊस पडला होता आणि म्हणजे संध्याकाळीसुद्धा पडला काल, कारण की सकाळचं जर ऊन असलं ना रात्री म्हणजे संध्याकाळी खूप पाऊस पडतो. आणि पाऊस पडल्यामुळं काय जे आपल्याला काढायचा असतो दसरा, म्हणजे नवरात्रीजवळ आल्यास आपण दसरा काढतो. आम्ही पण काढला आहे, तो पण आज काढला आहे. काल काढला असतं तर सगळं भिजलं असतं आमचं, नाही का. आणि मस्तपैकी आता आम्ही छत्री घेतली, छत्री म्हणजे असं ऊन लागावं नाही म्हणून, नाही का. तर चला आम्ही म्हणजे काय वाळू घातले, काय केले तर बघा तुम्हाला दाखवतो आम्ही. तर हे बघा मस्तपैकी इथं ज्वारी म्हणजे हे केलं आहे, वाळू घातली आहे, धुवून धुवून वाळू घातलेली आहे बघा. मोकळं शेत आहे इथं बघा, गोलू पण आहे इथं. हे बघा इथं पण ज्वारी वाळू घातलेली आहे आणि इथं मिरच्या वाळू घातलेल्या आहेत बघा. मम्मीने दसरा काढलाय, ते तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईलच. आणि हे काय आहे तर हे बोंड आहेत आणि हे जर वाळलं ना ज्वारी तयार होते. असं सगळं आम्ही आता इथं वाळू घातलेलं आहे बघा. तिकडं गोलू बसलाय छत्री खाली बघा. अतिशय ऊन आहे बघा, म्हणून वाळू घातले. नाही तर मग आता पाऊस असला ना मग सगळं आपण जे काम केलंय ते सगळं वाया जातं. आणि एकदम छान ऊन पडलेलं आहे. आणि तुम्ही पण दसरा काढला का नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. गोलू काय करतोय रे? बघा गोलू अजिबात बोलत नाही, बसले इथं. ती तिकडं बसलो होतो आम्ही कंपाऊंडच्या तिथं, पण आता इकडं बसतो, कारण की जर नाही बसला नाही तर खाली पारवं बिरवं सगळं खाऊन घेतात. आणि एकदा आम्ही गहू वाळू घातले होते आणि तेव्हा तर सगळं पारवांनी खाऊनच टाकलं आणि खाल्लं तर खाल्लं, पर सांडून पण टाकलं. मला व्यस्त पण आहे ना काही नाही. आणि ही माती असल्यामुळं नाही का लवकर व्यस्त पण येत नाही म्हणून. आणि आता अतिशय ऊन पडलेलं आहे, जेवण बिवण करून शाळेतून आलेली बघा, म्हणजे आज हाफ डे होता म्हणून. बघा इथं वेल आहे मस्त, तिकडं गार लागतं थोडं, इथं ऊन लागेल. आता तिकडं जाऊच परत. आणि कोणी कोणी असं वाळत घातले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि गावाकडं असलेच ना असं म्हणजे प्रत्येक घरात होतच असतं नाही का. हा ना गोलू, बोल की काही. म्हणजे आता याचा हाफ डे होता आणि सरांचं काहीतरी काम होतं, तर याला सुट्टी आहे, म्हणजे लहान मुलांना सुट्टी आहे. कितवीला आहे तू?
तिसरी.
थर्ड स्टँडर्डला आहे, तिसरीला. आणि स्वराज
फोर.
फोर्थ. तर बघा हा एक वर्षांनी लहान आहे, पण हा स्वराजपेक्षा मोठा दिसतो, म्हणजे एकसारखेच आहेत. आणि चपला पण घेतल्या ना यांना, म्हणजे दोघांना एकच साईज लागते. डोळ्यात जरा पाणी आले कारण की खूप ऊन आहे ना म्हणून. आणि मोबाईलमध्ये बघायला पण थोडे हे होत आहे.
काय नाही, मस्तपैकी आता बसलो आम्ही बघा. जेवण बिवण करायचं, पुन्हा यायचं. तोपर्यंत मम्मी बसली होती, आतापर्यंत मम्मी बसली होती, पण आता गेली बघा. इथं सगळं भांडे वगैरे ठेवले होते, म्हणजे आपण आणतो ज्याच्यात ते ठेवलं होतं बघा. इथं सगळा परिसर असं मस्तपैकी आम्ही दोघंच बसलो इथं. आणि शेजारीच एक हायवे इथं. आणि आम्ही कोणत्या बिल्डिंगमध्ये राहतो तर आम्ही ह्या बिल्डिंगमध्ये राहतो बघा. ह्या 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 बिल्डिंगमध्ये अभिराज हाईट्स नाव दिसतंय ना तुम्हाला, तिथे राहतो आम्ही. तर अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये लगेच भेटूया. तोपर्यंत काय करणार आपण, बाय बाय.
बाय.
तर याचं पण बाय बाय झाले, माझं पण बाय बाय झाले. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आम्हाला सपोर्ट करायला विसरू नका बरं का. बाय. ला गोट्याला खेळ वाटत बघा. चला तर बाय बाय.